देशभक्ती व सामाजिक जाणीवतेचा सुरेख संगम साधत अमरावती येथील न्यू हायस्कूल मेन स्कूलचा वार्षिक पुनर्मिलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन मधुसूदन समूहाचे संचालक तथा समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी नूतन विदर्भ शिक्षण मंडळाचे वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर SD Kasbekar हे होते. यावेळी नूतन विदर्भ शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष श्री किशोरजी नवसलकर, संस्था उपाध्यक्ष निनाद सोमन, सहसचिव श्री अतुल बिजागरे, मंडळ सदस्य विवेक जोशी, महिला महाविद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती अरुणा वाडेकर, नूतन कन्या शाळेच्या प्राचार्य श्रीमती जयश्री पांडे, शिक्षण प्रतिनिधी श्रीमती अर्पणा देशपांडे, पर्यवेक्षिका श्रीमती वर्षा यादव व प्राध्यापक ममता पांडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मा सरस्वती व संस्थापक स्वर्गीय दादासाहेब खापर्डे यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. मंचावरील सर्व मान्यवरांचे पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विज्ञान व कला प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते सुद्धा करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे प्राचार्य अनंत निंबोणे यांनी केली. प्रमुख पाहुणे चंद्रकुमार जाजोदिया यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शाळा माणसाला सर्वगुण संपन्न बनवते. शालेय जीवनावरील संस्कार आयुष्याची दिशा ठरवतात. शिक्षणासोबतच कला, संस्कृती व सामाजिक जाणीव महत्वाची आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा आदर राखून त्यांच्या मार्गदर्शनाचे पालन करावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर SD Kasbekar यांनी सांगितले की समाजातील दुर्बल घटकांसाठी शाळेमध्ये 3 AC digital classroom, संगणक कक्ष, ज्ञान विज्ञान प्रयोगशाळा, इंग्रजी भाषा कक्ष, अद्ययावत ग्रंथालय, जिम, सुसज्ज टिळक सभागृह व भव्य क्रीडांगण अशा आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. गरजू विद्यार्थ्यांनी या सुविधांचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. तसेच श्री किशोरजी नवसलकर यांनी विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीचे महत्त्व पटवून देत सांस्कृतिक मूल्य जपण्याचे आवाहन केले आहे. यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांनी प्रेक्षकांची मने जिंकली आहे. गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. महाराष्ट्राच्या लोकगीतेवर आधारित लोकनृत्य, देशभक्तीपर नृत्य, समूह नृत्य तसेच शेतकरी जीवनावर आधारित हिंदी मराठी नृत्यनाट्य व अभिनय सादरीकरणाने उपस्थितांची वाहवा मिळाली. या कार्यक्रमास पालक, विद्यार्थी, शिक्षक, माजी विद्यार्थी तसेच शिक्षण क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे समन्वय शिक्षिका संजीवनी देशपांडे होत्या, तर शिक्षक गणेश वैभव यांनी आभार प्रदर्शन केले. शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम यशस्वी झालाय.